बरं वाटलं फौजी तुमच्या गोठ्यावर येऊन. आणि ती नागिन?
ही आता जतरून आणली आहे.
हां.
एक कोळेश्वरमधून.
बरं.
मेजर आहे तिथं आनंदा गायकर म्हणून.
बरं.
तर त्यांच्या गोट्यावरून आणलेली आहे.
बरं बरं.
आणि ही आणली आहे गेल्या 2 वर्ष अण्णा पत्ते हे आटपाडीचे पंचायत समिती सदस्य होते पहिले.
बरं.
झेडपीचे.
हां.
त्यांनी दिलेली मला. आणि आता गेल्या वर्षी आणलेली. ही आता हिला 9 महिना चालू आहे.
9 महिना.
हो.
चला तिकडे जाऊ आत.
या. आणि
9वा महिना चालू. कोणता बैल भरवला?
डफळापूरचा हौसा.
डफळापूरचा हौश्या.
हो हो अनिल माने त्यांचा.
त्या गाईला भरवला?
हो.
हां, आणि याला?
ही ना आता ही अजून बाळच आहे.
बरं.
ही तर आल्यानंतर फ्रॅक्चर झालेली, उडी मारून गेलेली पळून.
अरे अरे अरे.
लय काटक आहे.
हां हां.
ते बिरा मोठे आहेत का नाही?
हां.
कोणते गिरडीचे.
बरं.
त्यांच्या ओळखी पाहिजे असायचे.
त्यांच्या मोठ्यांच्या पैदाइश.
हो हो. आणि त्या सोमेश्वरच्या आनंदा गायकर म्हणून आहेत फौजी.
हां.
त्यांनी त्यांच्याकडून आणलेली.
बरं बरं.
ते जरा पाय फ्रॅक्चर झाला तिथं, आता झाली कवर.
हं, हं.
शेपूट गेला.
हं, हं, हं.
लय काटक आहे. तुम्हाला तुम्हाला असं साहेब मी फोटो पण टाकले तिथे एक दोन वेळा, पण तुम्ही आता त्या एवढ्या ह्याच्यात बघितलं नसेल.
<laughs> बरं. नाही ते दर देणार ना, पाय फ्रॅक्चर झालाय.
झाला फ्रॅक्चर, आता झाली कवर होत आली आहे.
हां हां.
आता पळते असं एकदम अशी.
बरं बरं बरं. औषध काय केलं काय?
तिला प्लॅस्टर केला ना पाय.
हां.
तिची लय सेवा केली माझ्या माझ्या मित्रांनी, घरच्यांनी लय सेवा केली तिची.
बरं.
पाय दाबायचे, गरम पाण्यात धुवायचे.
बरं बरं.
आता एकदम ओके झाली ती.
बरं बरं, ठीक आहे. उभं राहू दे, उभं राहू दे तिला, उभं राहू दे, त्रास व्हायला. म्हणजे समाधान वाटलं बरं का तुमच्या गोट्यावर येऊन.
नाही आता पळते आता काय वय साहेब, पण तुमचं सकाळचं दर्शन झालं का नाही?
हां.
देवासारखं दर्शन झालं.
कसं काय पाहिजे?
असं मला कधी वाटलं नव्हतं तुम्ही आमच्या गोट्यावर येताल असं.
होय.
कधीच नाही.
बरं.
तुमचे रोज व्हिडिओ बघतो.
हां हां.
तर असं मी देवासारखा साक्षात तिथं परमेश्वरसारखं भेटला तुम्ही.
फौजी, व्हिडिओ कधीपासून बघताय?
आता एक 4-5 महिने झाले.
बरं. कोण ओळख करून दिली या चॅनलची?
असं आपलं सर्च करून टीव्हीवर काय आपलं मोबाईलमध्ये बघत बघत तुमचे व्हिडिओ दिसले.
हं.
नंतर मग तुमचे व्हिडिओ मला एवढी म्हणजे ही भेटली. तुम्हाला आता मेसेज मेसेज पण केलेला.
बरं.
नंतर मी दुसरी गाय घेऊन आलो परत.
हं, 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 हं.
तर आता मी काय करणार आहे, जर्शी आता कमी करणार आहे सगळ्या.
का?
एक 5-7 खिलार पाळायच्या.
म्हणजे जर्सीची संकल्पना कधी आली ती डोक्यात?
जर्शी जास्त गावातल्या मित्राचं बघून.
बरं.
पण ते आता काय परवडत पण नाही, त्याचा काय फायदा पण नाही.
नाही खरं.
काय नाही, जेवढं घालेल तेवढं ते पैसे त्यात जाते सगळे.
हां हां. म्हणजे अनुभव आलाय.
तर अनुभव आला.
बरं.
तर शेतीसाठी आपल्या असल्या असं 5-6 गाय आणायच्या.
असल्या.
हो.
हां हां.
तिथं आपलं जीवामृत, गोमूत्र, गोबर भरपूर फायदा याचा.
बरं. हां हां. मग जर्सी घेताना सुरुवातीला ह्यातलं नॉलेज नव्हतं.
नव्हतं.
मग ह्यात आता वाढ झाली का?
वाढ झाली भरपूर.
बरं. फौजा
तर मला याचा अनुभव होता आणि मी असताना मी निमसोडला होतो आमच्या मामाच्या गावाला.
हां.
त्यांच्या पण खिल्लार असायचे कायम. पण ते आजोबा वारले परत ते सगळ्यांना नादच तुटला त्याचा हो.
हं.
आणि गावात पण माणसं मारायचे, त्याचा काय फायदा नसतोय.
हां हां.
पण आता काय लागले त्याचा फायदा.
फौजी, मी एक साधा यूट्यूबर आहे किंवा एक सर्वसामान्य एक संदेश देणारा माणूस आहे. तुम्ही आता सहज मला म्हणलात की तुमची भेट झाली, परमेश्वरासारखी भेट झाली. असं काय वाटलं एवढं विशेष कामात?
साहेब तुम्ही साधं युट्यूबर नाही हो, तुम्ही शेतकऱ्यासाठी देव आमच्यासाठी.
कारण तुमचा यूट्यूब बघून चॅनल बघून कितीतरी माणसाशी जागृत झाली.
मी माणसं जागृत
माणसाला जर जगायचं असलं तर माणसानं खिलार जोपासली पाहिजे, ही तुमच्याकडून कळलं आम्हाला.
कळलं.
की बघा आता ही चाटती अशी कुठली गाय आपल्याला दुसरं ती जाणार कुठलं म्हैस चाटू शकत नाही, जर्शी चाटू शकत नाही. म्हणजे माया कशी असती, राग कसा असतो ह्याच्याकडून शिकावं.
मया आणि राग दोन्ही पण. आणि माणसाच्या आयुष्यात जर आल्यानंतर जर जिवंतपणे स्वर्ग बघायचा असला आणि चवीने जगायचं असलं, बरोबर, आणि कमी खर्चात कमी वेळेत सगळा शहाणपणा टायमावर घ्यायचा असला तर फौजी ह्या चॅनलच्या पाठीमागं थांबलं तर योग्य आहे का?
एकदम योग्य आहे. तुमचे प्रत्येक चॅनल प्रत्येक व्हिडिओ बघतो मी.
हां.
व्हिडिओ बघतो म्हणजे पहिलं मी रात्री 8 वाजता झोपायचो, 9 वाजता. आता कमी 10-11 वाजता व्हिडिओ बघ बसतो मी.
बर बर
प्रत्येक व्हिडिओ तुमचा कुठला व्हिडिओ सोडत नाही मी.
बर बर बर.
आणि आमच्या गावातल्या मित्रांना पण सांगतो मी.
सांगताय काय म्हणून सांगताय मित्रांनो?
हो. माहिती आहे की आपल्या खिल्लारचा फायदा काय काय आहे, तुमचा चॅनल साहेबाचा बघत जावा म्हणून, खिल्लार शेतकऱ्याची शान.
खरं सांगताय?
सगळं सांगतो. शेख आता माझे मित्र आलेत, त्यांना मग सांगितलं मी.
हां. हे आलेले मित्र.
आहेत ह्यांचे पण काय आहेत.
बर, खिलार गाय.
हो.
आता तुम्हाला फरक कळला असेल जर्शीतला आणि खिलार गाईतला, त्यामुळे तुम्ही निर्णय पूर्ण कन्वर्ट करायचा ठरवलाय.
सगळा कळला फरक मला. पूर्ण म्हणजे का नाही आपल्याला पूर्ण जर्शी आता पुढल्या वर्षी कमी करून सगळ्या का बनायचं आता पूर्ण देशी ठेवायच्या, एक 5-7 देशी गाय ठेवायच्या आणि शेती ह्याच्यावर सगळी चालवायची.
हां. बरं बरं. हं.
आणि ह्याचा एवढा इफेक्ट होतोय ना शेतीवर.
हां
आम्ही आता ऊसा गोमूत्र फक्त सोडलं, ड्रिपमधून सोडलं तर लय जबरदस्त म्हणजे उंची बिंची अशी वाढते तिची, पिकाची वाढ वाढते.
हां. हे अनुभव किती वर्षात आला?
आता एका वर्षात आला अनुभव.
एका वर्षात, बरोबर.
हो.
जर्सी हां
आणि ह्या वर्षी आम्ही आदर केलं, आल्या शेती होती आमची, तर आमच्या गावातली माणसाचं भरपूर हे करतात आदर शेतले, बाहेरचे रासायनिक खतावरून टाकतात.
हां हां हां
तर आपण जीवामृत एवढं वापरलं फक्त आल्यासाठी, कमी खर्चामध्ये आपण जास्त उत्पन्न काढलं त्याचं.
हां. जर्सी किती वर्ष झालं केले त्या?
जर्शी 4 वर्ष झाली
आज कमी वेळात कमी काळात अनुभव कोणता चांगला स्ट्रॉंग आला?
खिलारचा, कारण एका वर्षात खिलारच्या का नाही 4 पट जर्शीला खायला लागतंय.
किती वर्षात? एका वर्षात. हां हां हां.
आणि जेवढा त्याचा फायदा तेवढा त्याचा म्हणजे दाणं पण आहे, आमदनी आठाने खर्चा रुपया. तसं हिचं काय, हिला एक कडाब्याची पिंडी असली नाही सकाळी संध्याकाळी तर ही परत दिवसभर ओरडत नाही.
म्हणजे
आणि ह्याच्या दुधात आणि ती आता तुम्हाला माहिती आहे, आता तुमचा अभ्यास म्हणजे देवासारखा अभ्यास आहे तुमचा, आमचा काय नाही एवढा फायदा आहे.
चांगल्या गोष्टीची दोस्ती केल्यावर चांगला परिणाम, चांगला अनुभव कमी काळात कमी खर्चात हा येऊन जातो, हे तुम्ही अनुभवले. हां, देशीबरोबर दोस्ती केली एका वर्षात अनुभव आला, विदेशी बरोबर दोस्ती केली 4 वर्षे पण अनुभव आला नाही अजून, बरोबर?
आला अनुभव नाही आला, काय नाही, काय फायदाच नाही पण विदेशाचा काय फायदाच नाही, काय फायदा नाही त्यांना.
हां
ते सारखं त्याला मस्टर्ड होणार, कुठं आजारी पडणार, ताप येणार, जेवढं घालाय तेवढे पैसे त्यातच घालाय डॉक्टरला परत.
हां हां. डॉक्टर आणि मेडिकल जगवत आहे, तुम्ही कधी जगणार?
हो, मेडिकलला घालायचं. आणि घरच्यांना पण ताप आणखीन लय ताप आहे त्यांना, मेंटेनन्स त्यांना.
कोणाला शांती नाही. तसं हे तर काय काय नाही ना, मेंटच नाही, काय नाही, काय नाही.
आज त्याच्याकडे बघितलं तरी आपलं सगळंच फिटतंय, आळस आल्याला पण जातोय.
दिवस चांगला जातो, दिवस चांगला जातो, जातोय जातोय जातोय.
आणि एक एनर्जी जी मिळणार आहे आपल्याला, ती एनर्जी फौजी कधीच कोणत्या पैशात आणि तुमच्या डेअरीच्या रकमेत सुद्धा मिळणार नाही.
नाही राजसाहेब, मी लहान असताना मामाच्या गावाला होतो शाळेला.
हां.
आमच्या आजोबाच्या दोन गाय होत्या, कायम एक गाय दूध असायची.
बरं. हां हां.
तर मी तिथं दूध पेलवलो मी लहान असताना.
गायचं.
हो, तर माझं एक स्वप्न होतं की आल्या गावाला का नाही कमीत कमी आपण नंतर एक गाय पाळायचं. तर माझी दोन मुलं आयुष्य इकडे तालीम असतात.
हं, हं. बरं बरं बरं.
यश कुठं आहे? यश कुठं आहे? तर आता ह्यांना दर्शी दूध आपल्याला पाजायचं आहे, नाहीतरी पहिलवान होणार नाही ते.
माहिती आहे, हो.
ते तालीमी जाते दोन्ही पण मुलं. आता मोठा भाऊ गेला गावात, तर ह्यांना आपलं खिलारचं दूध पाजायचं म्हणून अजून 4 खिलार घ्यायचं आपल्याला.
हां हां. हा छोटा पैलवान आहे.
हा छोटा पहलवान आहे आणि मोठा पण पहलवान आहे, दोघं तालीमी जाते.
बरं.
मोठा गावात
पैलवान करायचं का ठरवलं आहे?
जगात असलं माणसाला आयुष्य तर पहलवान केलं पाहिजे हो. नुसता पैसा म्हणून पण जीवन नाही, सगळं केलं पाहिजे. आणि ही जर स्ट्रॉंग असेल तर माणसाचं सगळं स्ट्रॉंग असेल.
आणि ते स्ट्रॉंग टिकण्यासाठी, जे स्ट्रॉंग केलंय ते टिकून ठेवायसाठी याची मदत आहे.
मदत आहे. हिच्याशिवाय माणूस काय चालू शकत नाही संसारात.
पण तुमचं उलटं चालू होतं, स्ट्रॉंग टिकवलेलं घालवायचं काम चालू होतं त्यात.
हो, घालवायचं काम चालू होतं.
बरोबर.
काय दर्शक काय फायदा नाही, सगळा फायदा म्हणजे ही म्हणजे आपलं सगळं काय जीवन आहे.
हां. मग ह्यातून जे मिळणार आहे त्यातून त्यात विकत घेता येत नाही का?
नाही घेता येत.
त्या पैशातून विकत घेता येते?
काय त्यात काय करता येत नाही त्यात. अहो, इथे चांगली फायदा असतील एक कोंडराची कमी लाखा लाखाला जाते, 50,000 60,000 लाखाला जाते. दर्शेतून काय होणार, कायच भेटत नाही दर्शेतून.
फौजी, मनापासून तुमचा आभार आहे. आज कशी गारीसारखी झडप टाकली आमच्यावर काय माहिती तुम्ही.
नाही नाही, तुम्ही आमच्या मंदिरात खूप सकाळी दिसला भेटला तर तुम्ही आपलं साक्षात परमेश्वर भेटल्यासारखं आम्हाला वाटलं. तर तुमचं पण आम्ही मनापासून आभार आहे.
तुमचं गाव, तुमचं विचार हे परमेश्वरासारखंच आहे, म्हणून मी त्या वातावरणात सापडलो आज.
सापडलं म्हणजे माझं नशीब आहे ते. तुम्ही भेटला म्हणजे ते माझं नशीब आहे म्हणून तुम्ही आला.
माझा नंबर सेव्ह वगैरे आहे का?
शिवाय दिसतो
आहे. स्टेटस दिसतो तुमचा माझ्याकडे आहे सेव्ह.
आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
आणि तुमचे सगळे स्टेटस बघतो मी, एक स्टेटस तुम्ही सोडत नाही.
बरं
प्रत्येक व्हिडिओ बघतो, स्टेटस तुमचे बघतो मी, प्रत्येक स्टेटस बघतो.
बरं बरं बरं. फौजी, या कामगिरीतून प्रत्येकजण शहाणा होईल का?
प्रत्येक जण होणार, प्रत्येक शेतकरी शाणा होणार, झालाच पाहिजे, काळजी गरज आहे.
आणि ह्याला शहाणा होण्यासाठी चॅनलसोबत कट्टर राहावं लागणार आहे.
लागणार हो
जर कट्टर राहिला तर तुम्हाला तुमची जाणीव होणार आहे, बाकी काय होत नाही.
हो हो
आणि वाढ कशी होणार आहे याचीसुद्धा जाणीव होणार आहे.
हो
फक्त त्यासाठी तुम्हाला कट्टर राहणं गरजेचं आहे. खिलारसोबत म्हणा किंवा ज्याच्याकडून तुमच्या टुबा पेटले त्या, ज्याच्यापासून तुम्हाला नॉलेज आलं आहे, तुम्ही जागृत झाला, त्या गोष्टीसोबत कट्टर राहणं गरजेचं आहे.
हो,
तर आज तुम्ही या देशाला सांगू शकता की जर्सी सोडून खिलारमध्ये काय आहे नेमकं.
सांगतो मी आता सांगतो. तर मला अनुभव आला आहे, माझ्यासारखं कोण फसवून दुसरा माणूस, मी सगळ्यांना सांगतो.
आणि ज्या वेळेला सांगायचं आहे आत्मीयतेनं, ज्या वेळेला ठासून बोलायचं आहे, त्यावेळेला खिलार शेतकरी निरोप द्यायला विसरू नका या परिवाराला.
100% हो, 100% आभार आहे होता मनापासून आल्याबद्दल.
ठीक आहे साहेब, धन्यवाद.